जय श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांची कथा बघणार आहोत. ही कथा आपल्याला अहंकार सोडून निरपेक्ष भक्तींचे महत्त्व शिकवते. कथा: अहंकार प्रगतीस बाधक. तर आज आपण स्वामी समर्थांच्या एका भक्ताची कथा बघणार आहोत. तर अक्कलकोटला स्वामी समर्थांचे एक भक्त होते. त्याचे नाव चौळप्पा. ते अतिशय गरीब पण साधे आणि निष्ठावान भक्त होते. ते मोठ्या प्रेमाने आणि श्रद्धेने रोज स्वामींची सेवा करत असत. एक दिवस त्याच गावात एक श्रीमंत आणि गर्विष्ठ सावकार होता. त्याला वाटले की आपण स्वामींना इतका मोठा आणि मौल्यवान नैवेद्य अर्पण केला तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्याला जास्त ऐश्वर देतील. हा त्याचा भ्रम होता. एके दिवशी तो सावकार मोठ्या थाटामाटात करून चांदीच्या ताटात आणि सोन्याच्या वाटीमध्ये उत्कृष्ट पक्वानांचा नैवेद्य घेऊन आला आणि त्याने मोठे मोठे दिखाऊ धार्मिक विधी केले आणि गर्वाने सगळ्यांना दाखवले की त्याने किती मोठा नैवेद्य अर्पण केला आहे. त्याचवेळी चौळप्पा यांनी गरीब परिस्थितीतून जे काही मिळाले त्यातून बनवलेले साधेसे आणि अल्प नैवेद्य आणले. ते नैवेद्य घेऊन ते स्वामींसमोर साध्या आणि नम्र भावनेने उभं राहिले. स्वामींनी त्या श्रीमंत सावकारांचा नैवेद्य पाहिला आणि त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्याऐवजी स्वामींनी चौळप्पाचा साधा नैवेद्य अतिशय प्रेमाने स्वीकारला आणि त्याचा एक घास खाल्ला. हे पाहून सावकाराला खूप अपमानित आणि आश्चर्यचकित वाटले. तो स्वामींना म्हणाला, महाराज, मी एवढा मोठा आणि खर्चिक नैवेद्य आणला, पण आपण त्याकडे पाहिले सुद्धा नाही आणि या गरिबांचा साधा नैवेद्याचा स्वीकार केला. यामागे काय कारण आहे बरे? तर स्वामी समर्थांनी सावकारांकडे पाहिले आणि म्हणाले, अरे, तुझ्या ऐश्वर्यात लोळून तुझे मन मलिन झालेले आहे. अरे, तुला काय वाटले, नैवेद्य ग्रहण करून आम्ही ते तुझे चांदीचे ताट आणि सोन्याची वाटी घेऊन जाणार? तुझ्या नैवेद्यामध्ये देखावा आणि अहंकार भरलेला आहे, तर या गरिबांच्या नैवेद्यात केवळ प्रेम आणि निरपेक्ष भक्ती आहे. आम्हाला श्रद्धा आणि प्रेमाची भूक आहे, सोन्या चांदीची नाही. हे ऐकून सावकारांचा गर्व गळून पडला आणि त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. या कथेतील प्रेरणा: अहंकार सोडा आणि आपले यश, संपत्ती किंवा मोठेपणा याच्या कधीही अहंकार बाळगू नका. अहंकारामुळे आपली प्रगती थांबते, आपलं ऐश्वर संपते. निरपेक्ष कर्म करा. कोणतेही काम किंवा भक्ती फळाची अपेक्षा न ठेवता, म्हणजेच निरपेक्ष भावाने करा. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फळाची आशा न ठेवता आपले कर्तव्य करत राहावे. या गीतेच्या शिकवणीनुसार नेहमी वागा. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी.